CIDCO 12,000 घरं आणण्याची शक्यता आहे. अक्षय्य तृतीयेच्या मुहूर्तावर CIDCO नवी योजना आणणार असल्याची माहिती मिळते. नवी गृह योजना जाहीर करण्याची CIDCO आता चाचपणी करते. शिल्लक घरांसह 12,000 घरांचा यामध्ये समावेश असण्याचा अंदाज आहे. अक्षय्य तृतीयेच्या मुहूर्तावर नवीन गृह योजना जाहीर करण्याच्या दृष्टीनं सिडकोनं चाचपणी करायला सुरुवात केली आणि यामध्ये विविध विभागांमधील शिल्लक घरांसह 12,000 घरांचा यामध्ये समावेश आहे असा अंदाज वर्तवला जातोय. सिडकोनं अलीकडे 26,000 घरांची योजना राबवली होती, मात्र घरांना अपेक्षित प्रतिसाद मिळाला नाही आणि या घरांच्या किमती सुद्धा अधिक असल्याचं ग्राहकांनी म्हटलेलं होतं आणि त्यामुळे आता या योजनेतील तब्बल 7,000 घरं शिल्लक आहेत. यातील सर्वाधिक घरं तळोजा नोडमधील आहेत. त्याचबरोबर यापूर्वीच्या गृह योजनेमधील सुद्धा अनेक घरं विविध कारणांमुळे विक्रीविनास पडू नयेत. या सर्व शिल्लक घरांच्या समावेशासह नवीन 12,000 घरांची योजना अक्षय्य तृतीयेच्या मुहूर्तावर जाहीर करण्याचा निर्णय सिडकोनं घेतल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.
Zee 24 Taas.